आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी कराडचा पाणीप्रश्न हाती घेताच जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर. आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी उद्या कराडच्या पाणी प्रश्नाबाबत कामाची प्रत्यक्ष पाहणी करून घेणार आढावा बैठक. कराडच्या पाणी प्रश्नाबाबत निर्माण झालेल्या समस्येवर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. याबाबत माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी जिल्हा नियोजन समितीच्या मीटिंगमध्ये मुद्दा उपस्थित करीत कराडकरांच्या भावना व्यक्त केल्या. तसेच याबाबत कराडमध्ये आढावा मीटिंग व प्रत्यक्ष पाहणी करून काही पर्याय सुचवले असल्याचेही आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी मीटिंगमध्ये नमूद केले. तसेच हायवेच्या कामाच्या अपघातामुळे पाण्याचा जो गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे याबाबत तातडीने उपाययोजना शासनानं कराव्यात अशी सूचना करताच पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी तातडीने पृथ्वीराज बाबांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी यांनी कामाची व परिस्थितीची प्रत्यक्ष पाहणी करण्याबाबत सूचना केल्या. तसेच कराडचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी पाच सूचना केल्या. सद्य परिस्थितीत कराड शहराला तात्काळ टँकरने पाण्याची व्यवस्था करणे व ती संख्या वाढवणे व त्याचे वॉर्ड निहाय नियोजन करणे, जुन्या पाणी पुरवठा योजना तात्काळ चालू करणे, जी पाईप तुटली आहे तिथे नवीन पाईप बसवून कोयना पुलावरून पाण्याची पाईपलाईन पुलाचे काम हायवे अथॉरिटीकडून होईपर्यंत सुरू करणे, कराड शहरातील शुक्रवार पेठेतील जुने वॉटर हाऊस पुन्हा चालू करणे, कराड, मलकापूर, वारुंजी, उंडाळे या चारही पाण्याच्या योजना इंटरलिंक करणे, जेणेकरून भविष्यात पाणी प्रश्नाबाबत अडचण निर्माण होणार नाही. या पाच सूचनांमध्ये सध्या तात्काळ सुरू करण्यासारख्या पहिल्या तीन सूचना आहेत. तसेच जो तिसरा पर्याय सुचवला आहे, जी पाईपलाईन तुटली आहे तिथे नवीन पाईप जोडून कोयना नदी पुलावरून पाण्याची पाईप काही महिन्यासाठी सुरू करणे, जेणेकरून हायवेचे काम पूर्ण होईपर्यंत तात्पुरती व्यवस्था होऊ शकेल. पण यासाठीचा जो खर्च आहे तो राज्य शासनाने केल्यास पुलावरून पाईपलाईनचे काम तात्काळ होऊ शकेल अशी सूचना आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी करताच पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी याबाबतचा खर्च राज्य शासन करेल असे जाहीर केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.